आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
मी सोलापूर माझा सोलापूर या परिवर्तन व विकास समितीची स्थापना या ठिकाणी झालेली आहे. उद्घाटन समारंभानिमित्त या ठिकाणी सर्व मान्यवर आलेले आहेत. यामध्ये Madhukar Jakkan sir, Mamdyal sir, Kota sir, Rodgikar sir, Phadkule sir, त्याचबरोबर पवार सर, राठोड साहेब आणि चव्हाण साहेब आणि माझे सहकारी सगळे आलेले आहेत. या ठिकाणी या लोकांनी एवढं यायचं कारण असं आहे की राजकीय क्षेत्रातून समाज क्षेत्राकडे, समाज क्षेत्रातून राजकीय क्षेत्रात जाणारे भरपूर आहेत, पण राजकीय क्षेत्रातून समाज क्षेत्राकडे येण्याचं कारण काय आहे हे समजण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी समजावं अशा प्रकारचा मी कार्यक्रम घेतलेला आहे. आणि एक सांगतो मी की या सोलापूरसाठी कुठल्याही राजकीय पक्षाने काही केलेले नाही आहे. ज्या पक्षाचा कसा झेंडा वाढेल, ज्या पक्षाचा आमदार कसं वाढतील, या पक्षाचे खासदार कसं होतील, या पक्षाचं महापालिका कसं जिंकू, हेच स्वप्न बघितले. पण सोलापूरसाठी अत्यंत एक खेदाची गोष्ट सांगतो की सोलापूरमध्ये पाणी पुरवठा बरोबर होत नाही, सर्वांना माहीत आहे, परंतु अनियमित पाणी पुरवठ्यामुळे पूर्व विभागामध्ये रात्री दोनला, रात्री तीनला, कधी सकाळी पा दहाला, कधी पाचला, यामुळं ज्या दिवशी पाणी येतं त्या दिवशी मैतीला जात नाहीत, लग्नाला जात नाहीत, कुठल्याही प्रकारच्या कार्यक्रमाला जात नाही. किती खेदाची गोष्ट आहे. म्हणून या सगळ्या नियोजनामध्ये जो आरोग्याच्या समस्या चालू आहे चार महिन्यापासून, महापालिका फक्त कर टॅक्स वसूल करण्यामध्ये आहे, त्यांचं आरोग्य समस्या पाहिजे. त्यांचं काम होतं की राजकीय लोक राजकारणामध्ये पण निवडणुकीमध्ये आणि हे लोक कर वसुलीमध्ये, त्यांचं काम होतं आरोग्य शिबिरा घेणं, गोळ्या वाटप करणं, नळकांड्या दूर सोडणं, फवारे वाटप वा, वा, पूर्ण फवारे मारणं, हे सोडून केवळ बघ्याची भूमिका घेतात. हे यापुढे चालणार नाही. तुमच्या पाठीशी तुमचं हे सगळं काम करून घेण्यासाठी मी सोलापूर माझा सोलापूरमध्ये सर्व नागरिक या ठिकाणी तुमच्या तुमच्याबरोबर लढणार, हे तुम्ही ध्यानात ठेवा. आणि मी सोलापूर माझ्या सोला सोलापूर सभासाठी प्रत्येकाने नाव नोंदवावं, पण बिगर राजकीय लोकांना नाव नोंदवावं असे आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.